आठ मार्चला अभोणा ते कणाशी रोडवर गोळाखाल शिवारात पुलाखालील नाल्यात एका अज्ञात इसमाचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत मिळून आला होता. प्रत्यक्षदर्शी कुठलाही पुरावा नसताना मयत इसमाचा शोध करण्याचं आवाहन अभोणा पोलिसांसमोर होतं. त्यामुळे हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आला. आजूबाजूच्या परिसरात शोध घेताना घटना घडली त्या दिवशी महाशिवरात्रीचा उत्सव होता. त्यामुळे कळवण तालुक्यातील सिद्धेश्वर मंदिरात यात्रा भरली होती. याच दिवशी एका काळ्या रंगाची फोर व्हीलर कणाशी रोड भागात आल्याची पुसटशी माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी भौतिक आणि तांत्रिक बाबींचं विश्लेषण करून अज्ञात संशयितांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भिवंडीत चौकशी करून काळ्या रंगाच्या इनोव्हा कार चालकाचा शोध घेताना भिवंडीतून शहानवाज उर्फ बबलू शेख आणि मुंब्रा येथून सादिक इब्राहिम शेख यांना ताब्यात घेतलं. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. आठ मार्चला आरोपी आणि त्याच्यासह आणखीन दोन इसम भिवंडीतून मालेगावला आले होते. संशयित आरोपीचा वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. घटनेच्या दिवशी ते कार बघण्यासाठी मालेगावला आले होते. त्यांच्यातील मयत इसम शाहरुख खान मेहबूब खान याच्या वर्तनाला कंटाळून या चौघांनी त्यास मारहाण केली. या मारहाणीत तो बेशुद्ध झाल्यानं तो मयत झाल्याचं समजून या चौघांनी त्याला अभोणा शिवारात आणून टाकलं आणि त्याच्यावर पेट्रोल टाकून मृतदेह जाळून टाकला. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, उपनिरीक्षक संदीप पाटील, हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सरकर, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, शरद मोगल, भवर, विकी मस्ते यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.